हॅलो, कशा आहात पाहू, कशा आहात तुम्ही? थोडंसं लागलं तर कशा आहात तुम्ही सगळे? मी आलेलो आहे बाहेर एकदम फिरायला, गावाला आलेलो आहे. आणि ह्या गावाचं शेत, जमीन आणि सूर्य एवढंच. तर आता आम्ही चाललोय बाणानं. शेवगा आहे का बघूया आपण, शेवगा नेऊया काढून. गावाकडे आली की खूप मस्त असते शेवगा बिवगा मटण. तर नवीन व्हिडिओ आहे, आजपासून चालू करतोय. प्लीज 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 या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आपलं सॉरी सबस्क्राईब करा असं म्हणायचं होतं मला. तर झाली चेष्टा विष्टा झालेली आहे. तर हे आता शेवगा बघा कसा वाटतोय. हे शेवगा हलायला लागला, शेवगा हलायला लागला. शेवगा पाडायचा काम चालू आहे बरं का. शेवगाची एक शेंग पडले, कुठे पडले शेवगा? शेवगा शेवगा कुठे पडले रे? कुठे पडले? खाली शेवगा पडला पण गावाना झाले हो का. या या असल्या शेवगा गावणार आहे कुठे? हा हुडाकतो तुझा, पाड जा अजून बघतो मी आता कुठं पाडली शेवगा. दोस्तांनो आता सांगा, या असल्या ह्याच्यात शेवगा गावणार आहे का? पाडकी पोरा अजून एक शेवगाच पाडायचे काम कर. बघतो आता कुठे पडली शेवगा. हुडकू लागावायचं पायाखाली. शेवगा ना सापडे. गावला गावला शेवगा गावला. ह्यो शेवगा वाळलाय सगळा, काय कामाचा ना शेवगा. ही शेवग्याची शेंग आहे का? शेवग्याची शेंग आहे. पडल्या पडल्या अजून दोन पडल्या. बघू चला गोळा तरी करू. खाल्लं घरी खाल्लं तर खाल्लं, टाकून द्यायचं. कुठं पडल्या? इथे एक पडली अजून, तीन गावल्या, अजून एक पडली पण सापडा नाही.
गावल्या चार गावल्या चार शेवगा खाण्यासारखा नाही बरं का. हा नाही गावले मला खाण्यासारखा अजिबात शेवगा नाही, त्याच्यामुळे खाऊ नका. मी बी खात नाही, तुम्ही बी खाऊ नका. शेवगा वे खाण्यासारखं शेवगाच नाही हो. जाऊ दे, दाखवतो एकदा. तर बघा हे आपलं वावर आहे. ऊस आत्ताच गेलाय, लागवड काय मी बी आजच आलोय, त्याच्यामुळे मला बी माहित. हा वाळलेत सगळ्या शेवगा गेल्या, शेवगा शेवगा गेला, शेवगा गेला पुढे राहिला. शेवगा काढलेलं सगळी मेहनत वाया गेली आणि शेवगा पुन्हा होता त्या जाग्यावर गेलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ बघायला नवीन नवीन भेटतील आणि मी नवीनच आता सुरू केला चॅनल, तर तेवढे एक लाईक फक्त करा आणि शेअर करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. लाल आत्ताच लगेच केलं तर मी पुढचं बोलणार ना, तर बोलत नाही. केलं ना, चला पुढं. हे बोरीचं झाड बारकी बारकी छोटे आहेत, पण सगळं वाळलंय, काहीच नाही आलं, नुसतं वाळलंय. गावाकडे आल्यावर खूप मस्ती असते, मजा असते. आणि बोरं खायची होती पण काय सगळा मूडच गेला. चला आता घराकडे जायची आज. हा तर हा मला सांगायचं होतं की मी पण यूट्यूबला वेब सिरीजमध्ये काम करतो आणि वेब सिरीजमध्ये आत्ता आमची चालू आहे गाव घोटाळा. तर प्लीज तो बी व्हिडिओ बघा आणि जे के प्रोडक्शन या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि ते बी व्हिडिओ काय म्हणतात ना ते, हां शेअर करा. लवकर आठवत नाही मला, मी असं शूटमध्ये बिन डायलॉग विसरतो. खूप मजा येते शूट करताना, व्हिडिओ बनवताना. काय सांगायचं तुम्हाला, या बांधा बांधावलं चाललं आहे, त्याच्यामुळं हलतंय सगळं. वावरात आलोय ना, लय दिवसानं आलोय गावाकडं. तर आत्ता मी चाललेलो आहे घरी, घरी जातो आणि परत एकदा सांगतो, व्हिडिओ नवीन आहे आणि समजून घ्या, पहिला ब्लॉग आहे माझा, समजून घ्या तेवढं. नवीन नवीन व्हिडिओ बघा भेटेल तुम्हाला आता इथनं पुढं.
आणि हा व्हिडिओ A K Production म्हणजे गावाकडची दुनियादारी या व्हिडिओ या चॅनलवरती येत आहे हा व्हिडिओ. तर चला आता घरी जाऊ आपण, मस्तपैकी घरी जाऊ. घरी जाऊन शनी तुम्हाला गाव दाखवतो वरचं गाव. तर हा व्हिडिओ इथून पुढे व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर प्रत्येक व्हिडिओ चंबर चंबर पाणी येत बघा. हे आपलं वावर आहे, हे आपलं वावर आहे. आत्ता ऊस गेला, मुंगी चावली, मुंगळे लय बाबा या वावरात येत, चावते ती नुसतं चावते कचा कच. आणि ते बी बाकीच्यांना नाही, मला धरते ती. काय आहे काय माहित माझ्या अंगात काय आहे का म्हणा, गेलं जाऊ द्या जाऊ द्या. आता तुम्हाला कळलं असेल. तर नवीन व्हिडिओ आहे, नवीन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी का म्हणजे रिपीट डबल डबल सांगतोय तर तुम्हाला कळवण्यासाठी की व्हिडिओ परत एकदा नवीन येतोय. आणि गाव घोटाळ्याला पण सपोर्ट करा, तुमचा आधा मदतीचा हात आम्हाला पाहिजे, तर मदत करा. आणि इथून पुढं ब्लॉगिंग कंटिन्यू चालू करू. आणि उद्या मे उद्याचा दिवस आहे तो मेनचा दिवस आहे. उद्या तुम्हाला दाखवतो, मजा येणार आहे. चला तर आता आपण जाऊ, सडकनं चालू आहे, गाड्या बिड्या येतात ना आता, गाडी मोडेल मी नाही असं आहे. तर चला भेटू आपण घरी.